नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. Kolhapur महापालिकेतील भ्रष्टाचाराचा जाब विचारण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं झालं घेराव आंदोलन. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींची नावं जाहीर करावीत, अन्यथा प्रशासकांनी राजीनामा देण्याची मागणी. खाबुगिरीचं निर्लज्ज टोक. महापालिकेतील भ्रष्टाचार, टक्केवारी आणि निकृष्ट दर्जाचं काम दर्शवणाऱ्या दोन रस्त्यांची प्रातिनिधिक परिस्थिती दाखवणारं बी न्यूजचं टोकदार वृत्त. पावसाची पूर्ण सुट्टी, खड्डेमय रस्ते, धूळ आणि वाढलेला उष्मा यामुळे लोकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी शून्य पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद. पंचगंगेची पाणी पातळी सतरा फुटांवर. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार आणि सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह होणार. नव्या प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्या. आणि लाखो रुपये खर्च करून भाजी मंडईसाठी शेड आणि कट्टा तयार, पण विक्रेता केवळ एकच. टेंबलाई फाटक भाजी मंडईतील विचित्र चित्र.